जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहोत फिरायला. तर हा समुद्र किनारा खाडी आहे, ही रेवदंडा खाडी. तर आम्ही इथे तीन किलो अन तीन किलोमीटर अंतरावर कोरलई म्हणून गाव आहे, तेथे जाणार आहे. तर तिथले ते खेडे गाव, तिथले घरं, असं सर्व काही मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, तर हा पूर्ण कोळीवाडा आहे आणि आम्ही एका कामानिमित्त तिथे जात आहोत. तर तुम्ही इकडची घरं पाहू शकता. हे एक गाव आहे आणि समुद्र किनारीच हे गाव आहे. तर मैत्रिणींनो, इथे एक किल्लासुद्धा आहे, कोरलई किल्ला म्हणून. तर आम्ही गावामधनं जात आहोत. तर कोरलई चौपाटी आता पुढे येईलच. तर इकडे छोट्या छोट्या गल्ल्या असतात. कोळी लोकांची वस्ती आहे, त्याला कोळीवाडा म्हणतात. तर इकडची घरं आपल्याला पाहायला मिळतील. तर वेगळी प्रकारची इकडे जे घरं असतात, कौलारू घरं. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता आपण इथे कोरलई चौपाटीवर आलेलो आहोत. तर हा आहे समुद्र आणि इथे रिकामी जागा दिसते, तिथे सुकट वाळत घालतात, पण आता काही नव्हती. आणि हा किल्ला आहे, कोरलई किल्ला. तर हे सुंदर असं कोरलई गाव आहे. तर इथे दत्त मंदिरसुद्धा आहे एक, पण ते मी आता तुम्हाला पाहू तर इथे दाखवू शकणार नाही. तर मैत्रिणींनो, हा किल्ला आहे आणि इकडे घरं आहेत, पाहू शकता तुम्ही. हा आहे समुद्र. आता इथे खूप ऊन आहे, उन्हातच आम्ही आलेलो होतो. आता येथून आम्ही जाणार आहे रेवदंडा आणि रेवदंड्यावरनं अलिबागला जाणार आहोत. तर इथे रेवदंड्याचा हा पूल आहे, ब्रिज.
तसंच लग्नाला आलो होतो म्हणून इकडे आम्ही फिरायला, नेहमी लग्नाला वगैरे काही कार्यक्रमाला आलो का आम्ही इकडे फिरायला येतो. तर मैत्रिणींनो, आम्ही रेवदंडा या गावी आलेलो आहोत आणि तेथे आम्ही आंबे पाहत आहोत. तर इथे ताडगोळेसुद्धा आम्ही घेतलेले होते. तर इथे कोकणामध्ये काजू, ताडगोळे, आंबे हे प्रसिद्ध आहेत. त्यानंतर आम्ही इथे अलिबागला आलेलो. अलिबागला एका हॉटेलमध्ये आम्ही जेवण करायला आलो आहोत, अक्षया फॅमिली रेस्टॉरंट. तर चला मैत्रिणींनो, इथे आम्ही जेवण करायला बसलो. व्हेज नॉनव्हेज अशी ही हॉटेल आहे, फॅमिली रेस्टॉरंट अक्षया. तर ही आहे बोंबील फ्राय. तुम्ही पाहू शकता ही कुरकुरीत बोंबील फ्राय आहे. तर माझा गुरुवार असल्यामुळे मी व्हेज थाळी घेतली. तर तुम्ही पाहू शकता इथं दोन भाज्या, वरण भात, सोलकढी, लोणचं आहे आणि इकडे नॉनव्हेज थाळीसुद्धा घेतलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आम्ही जेवण करून घरी जात आहोत. तर रस्त्यामध्ये नायगावला छोटासा बाजार होता आणि त्या बाजाराचा हा छोटासा व्हिडिओ घेतला आहे. तर इथे सुकट विक्री चालू आहे. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर नवीन कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.